जे आपल्या आसपासची बातमी असेल आपण सर्वांसाठीची आपण पाहत आहात सात मराठी न्यूज सरांनी जास्त प्रश्न विचारला होता की ह्याचं टायटल कडीपत्ता काठवत आहे ओके तर बघत ना की कडीपत्ता हा असा एक भाग आहे की आपण जेवण बनवताना सगळ्यात प्रथम याचा उपयोग करतो आणि जेवताना मात्र आपण सगळ्यात पहिला तो आपण खटायला टाकतो तशी नात्यांची झालेले आहे आजकालची नाती आहे ही फक्त उपयोग फक्त आहे आणि मग दो ते त्याच्यामुळे काय ताटातोड होते हे प्रत्येकाला माहिती आहे ओके तर आपण लवकरात लवकर सुरू करू काय असेल तुमचे प्रश्न आता नक्कीच विचाराबद्दल हा आणि आता भूमिकेबद्दल त्यांच्या पात्रता या चित्रपटामध्ये भूषण आपले नायक आहेत रिद्धी रिद्धी कुमार नायिका आणि अक्षय अक्षयकांसळे त्यांच्या मित्राची भूमिका करतायत तसेच या चित्रपटामध्ये संजय मुणे आहेत शुभांगी गोखले हे भूषासरांच्या आईची आई वडिलांची भूमिका करत आहेत गार्गी फुले ही रिद्धीची आई बनलेली आहे आणि तो चित्रपट तुम्हाला खरोखरच खूप हो आवडत्या चित्रपटाची वनदान असे आहेत की नाती जी कडवट वाटत आहेत ओके जी कडीपत्त्यासारखी आहे ओके जे आजकाल बोलतात ना की मी असं तुम्हाला सोळापूर्वी सांगितलं की त्याचा उपयोग माहिती आहे आपल्याला गुणधर्म माहीत नाही आता तो चावून खाल्ला असता तशीच नाती झाली फक्त उपयोग माहिती आहे एकमेकांमधला उपयोग आपला गुणधर्म तर नसतो त्याच्यामुळे काय घडतं तो हा चित्रपट आहे ललितची भूमिका करतोय त्या सिनेमामध्ये मॅरिड कपलची गोष्ट आहे आणि त्यात हजबंडचा जो रोल आहे तो मी करतोय छान आहे अगदी ललितची भूमिका मला असं वाटतं एक सर्वसामान्य परिवारातला हा सदस्य आहे एक छान मुलगा आहे चांगला पती होण्याचा प्रयत्न करतोय चांगला मित्र आहे आणि <laughs> मला असं वाटतं की प्रत्येक सर्वसामान्य पुरुषाला रिलेट होईल असा ललिता आहे नमस्कार मी रिधी कुमार आधी तर आपण सगळे थोडं हसूया कारण हे पिक्चर बद्दल आपण बोलायला आलोयत आणि ही खूप मस्त पिक्चर आहे कारण जसं म्हणाला की सगळे लोक रिलेट करू शकता ज्यांचं लग्न झालंय डेफिनेटली रिलेट करतील ज्यांचे जस्ट जा होणार आहे त्यांच्यासाठी मस्त वर्कशॉप आहे की बाबा काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे हे आपल्याला आयुष्यात घडलेले सिच्युएशनच आपल्याला कळतं की आपण कसं वागावं आणि खूप वेळा माझे आय म्हणते की एक्सपिरियन्स हे ऑब्झर्वेशन मी कळतं तर हे पिक्चर बघा ऑब्झर्व करा तुम्हाला खूप काय कळेल की नात्यांना कसं इम्पॉर्टन्स द्यावं कसं नात्यांची काळजी घ्यावे ते पण एक कडीपताचे प्लांट सारखे आहेत की त्यांना तेवढं पाणी तेवढं ऊन तेवढं तुम्ही प्रेम द्या आणि तेवढं ते उभरून येईल मी नीरा हे कॅरेक्टरची भूमिका प्ले करते आणि ती पण एका मुलीसारखी मुलगी आहे प्रेमात पडते लग्न करते आणि लग्नानंतर मग खूप गोष्टी आपल्याला रिअलाइज होतात माणसाबद्दल ऍज अ ह्युमन बीइंग बद्दल फॅमिली बद्दल आणि काय काय प्रॉब्लेम मुळे मग त्यांचं ह्या लेवलपर्यंत येतं की ते घटस्फोट पर्यंत जातं मग ते कसं त्याला टॅकल करतात लाईफचे जे हे रिअलिस्टिक रिअल लाईफ प्रॉब्लेम्स असतात त्याला कसं आपण डील करायचं आणि तरीही कसं खुशाल राहायचं कसं त्याला चांगल्या पद्धतीने एक पॉझिटिव्ह ऍस्पेक्टनी डील करायचं हे हे फिल्मचं एक एक वन लाईनर आहे आय वडचे आणि प्लीज या सात नोव्हेंबरला ही पिक्चर बघा आणि तुम्हाला खूप मज्जा येईल बघायला नमस्कार मी अक्षय डनसाळे नाती म्हणले की सपोर्ट आला आणि त्या सपोर्टचं काम मी, चित्रपटात है। मी या चित्रपटात करतोय कडीपत्त्यातली मधली काळी म्हणजे मी आहे या चित्रपटात आणि मराठीमध्ये म्हणे उडत्याला गाडीचा आधार त्यामुळे ती काळी आपल्या आयुष्यात प्रत्येक ठिकाणी असते कोणाला आईच्या रूपात असते कोणाला बहिणीच्या दादाच्या कोणाला मित्राच्या रूपात असते तर तसंच मी या चित्रपटामध्ये पात्र साकारतोय की ज्याचा सपोर्ट कायम बरोबर आहे आणि त्याच्या सुखात दुःखात या सगळ्या इमोशनल अप्स अँड डाऊन्समध्ये तो त्याच्या बरोबर आहे धन्यवाद